नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण मुलांची नजर काढण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय हे करत असतो. अगदी सोपे आणि साधे उपाय हे करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलांची नजर काढण्यासाठी आध्यात्मिक दृष्टीने कोणते कोणता उपाय करायला करायचा आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच वेळा मुलं रात्री अचानक उठून रडतात किंवा कोणी बाहेरील व्यक्ती येऊन गेला की तेव्हाही बऱ्याच वेळा मुलं रडतात आणि कधीकधी काहीही कारण नसताना अचानक मुलं खूप रडायला लागतात. तेव्हा आपण साधा आणि सोपा उपाय करून मुलांची नजर काढत असतो. तर खडे मीठ आणि लाल मिरचीचा वापर करून आपण मुलांची नजर काढत असतो. तर असे बरेचसे उपाय आपण नजर काढण्यासाठी करत असतो. तर आज आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर मुलांची चिडचिड होत असेल, मुलं सतत रडत असतील तर यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर मासिक धर्म जर तुम्हाला असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही, कारण हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हणूनच आपल्याला दृष्ट काढायची आहे आणि त्यामुळे मासिक धर्म जर तुम्हाला असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर दृष्ट काढण्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही दृष्ट काढू शकता. तर दृष्ट काढण्यासाठी आपल्याला एक मोरपीस घ्यायचा आहे. तर मोरपिसा मोरपिसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर मोरपीस हे खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचे काम करत असते. तर एक मोरपीस घेतला तरीही चालेल. तर मोरपीस हे अतिशय शुभ मानलं जातं. तर दृष्ट ही कोणीही काढू शकतं. तर दृष्ट काढताना ज्या मुलांची आपल्याला दृष्ट काढायची आहे तर त्या मुलांची तोंडाची दिशा तर त्यांना उत्तरेला तोंड करून आपल्याला बसवायचं आहे आणि आपलं तोंड हे दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने आपल्याला मुलांना बसवायचं आहे. तर मुलांच्या डोक्यावर मोरपीस आपल्याला आपल्या उजव्या हातात घेऊन मुलांच्या डोक्यावर मोरपीस ठेवायचा आहे आणि अकरा वेळा शाबरी मंत्र म्हणायचा आहे. तर ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र आपल्याला अकरा वेळा मुलांच्या डोक्यावरती मोरपीस ठेवूनच म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तसाच उतरवतानाही आपल्याला ओम श्री चैतन्य गोरक्षाय हा मंत्र नऊ वेळा म्हणायचा आहे. आणि मोरपीस आपल्याला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत असं आणायचं आहे आणि प्रत्येक मंत्राला आपल्याला असंच करायचं आहे. तर ओम श्री गोरक्षाय ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हटल्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत हा आपल्याला मोरपीस उतरवायचा आहे. त्यानंतर परत ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हा मंत्र म्हणत असतानाच आपल्याला डोक्यापासून ते पायापर्यंत मुलांच्या मोरपीस उतरवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नऊ वेळा हा मंत्र म्हणून नऊ वेळा आपल्याला मुलांच्या डोक्यावरून मोरपीस उतरवायचा आहे.
तर तुमची दोन किंवा तीन मुलं असतील तरीही सर्वांना एकच मोरपीस तुम्ही वापरू शकता. फक्त एकाच वेळेस दोघांचीही दृष्ट काढायची नाही, तर एकाच एकेकाची आपल्याला एकाची झाली की मग दुसऱ्याची आपल्याला दृष्ट काढायची आहे. त्यानंतर देवघरातीलच तुम्ही मोरपीसही यासाठी वापरू शकता. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. आपली स्वतःचीही नजर लागते मुलांना बऱ्याच वेळा, त्याचबरोबर जो मंत्र सांगितला आहे तर तोही खूप प्रभावी आहे. तर आठवड्यातनं एक दिवस का होईना तुम्ही या पद्धतीने तुमच्या मुलांची दृष्ट काढू शकता. तर अशा प्रकारे मुलांची दृष्ट काढली तर मुलांची जी काही चिडचिड होते, मुलं अचानक उठून रात्री उठून खूप रडतात, काही कारण नसतानाही बऱ्याच वेळा रडतात, तर या सर्व गोष्टी या कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. तर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता आणि दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्याच प्रकारे कोणीही हा उपाय करू शकता. तर अवश्य तुमच्या मुलांची दृष्ट अशा प्रकारे करून काढून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.